ही एक जुनी गणपतीची चित्रशाळा, बाबा पोके म्हणून फेमस गणपतींची चित्रशाळा आणि चिकण मातीच्यो मुर्त्यो म्हाका आतां शेंकड्यांनी दिसता. तुमी ह्या क्षेत्रान केन्ना पासून आयल्यात?
तर मातयेन पळयत जाल्यार आमी ल्हानपणा पासुनूच आसा. जेन्ना आमचो आजो बाबा पोकी आनी आमचो बाबा तुकाराम जेन्ना हे गणपतीक तयार करीत त्या टायमा पासून आमी तेंच्या बरोबरच आसले. म्हणजे थंयसुनूच सुरवात जाल्या आमची. आनी जवळ जवळ आतां म्हाज्या जबाबदारीन तर आतां वीस एक वर्सां जालीं की हे गणपतीचें काम करता.
आतां आमी पळयता तुमच्या कडेन भुरगे म्हणजे विद्यार्थी, कॉलेज कुमार हे गणपती करपाक शिकता. हे केन्ना पासून येतात?
भुरगे आतां थोडे नवीन आसा, थोडे जाले एक धा एक वर्सां भुरगे येता. आनी ह्या वर्सा आमकां आमचे department handicraft textile and coir तेंच्यांनी स्पेशल आमकां भुरग्यां खातीर ट्रेनींग घेवपाक तेंच्यांनी आमकां एक वर्कशॉप दिला हेतलोच, जे आमी गणपती कामा बरोबर भुरग्यांकय शिकोवपाक, म्हणजे नवीन भुरगे तयार जावपाक जाय म्हणून भुरग्यांकूय फुडें हाडले आनी तेंचो आमकां डिपार्टमेंटाचो सपोर्ट मेळ्ळो ह्या फावटी.
ह्या कलेच्या माध्यमान तुमी पोर्तुगालाकूय पावल्यात, विदेशान आमची कला पावयली. थंयलो अनुभव कितें आनी तुमी केन्ना गेल्ले ते पोर्तुगालाक?
पोर्तुगाला वचप म्हणजे आतांच आमी एक मार्च म्हयन्यान तेन्ना आमची विजीट जाली पोर्तुगालाक, लिस्बन पोर्तुगाला. ते वचपाक म्हणजे म्हाजे गोंयान खूब थंय एग्जिबिशनाक प्रदर्शन आसलें, म्हणजे खूब थंय भाग घेतलो एग्जिबिशनांनी. म्हाजें लायव्ह डेमोन्स्ट्रेशन पॉटरी ते सगळें काम पळोवन म्हाजें थंयसून म्हाजी निवड केली, जी आमचे डिपार्टमेंट आर्ट एंड कल्चर आनी Goa handicraft textile and coir हे दोन डिपार्टमेंटासून म्हाजी निवड जाली की उमाकांताकूच धाडपाचो लिस्बन पोर्तुगाला म्हणून. खुबश्या एग्जिबिशन अनुभव आसलो म्हणून तेंच्यांनी म्हाजी गोंयांसून निवड केली.
आतां तुमचे कडेन आमी पळयता खुबशे मातयेचे गणपती आसा. तुमचे कडेन काही गणेश भक्त हलकी मुर्ती जाय किंवा प्लास्टर ऑफ पॅरीसची मुर्ती जाय अशें डिमांड केन्ना करतात?
थोडे करतात, पूण आमी चड करून मातयेचेच काम धरलां चालू. म्हणजे कितें आसा की मातयेन कशें आसा की जी येणारी पिढी आसा ती मातयेन जेन्ना आमी करता ती फुडल्या पिढयेक कळोंक जाय की मातयेन कशी घडयता, म्हणून ही मातयेचीच मुर्ती करप. आनी जे गणेश भक्त सुद्दां येता तांकांय आमी पटोवन सांगता की मातयेची मुर्ती कित्याक आसपाक जाय, एखाद्रे तुमकां व्हडली जाय जाल्यार ल्हान तुमी व्हरा, पूण मातयेचीच व्हरा, अशें आमी प्रत्येक गणेश भक्ताक सांगता.
आतां तुमचे बाबा पोके म्हणटा पळय ते गणेश मुर्तीकार आशिल्ले, सांप्रदायीक आशिल्ले. मागीर तुमचे बाबा ह्या क्षेत्रान आयले, त्यांनी कला संप्रदाय केलो. मागीर तुमी तुमची ही तिसरी पिढी, तुमी कले क्षेत्रान येयल्यात, ही पिढी चल कला चलयतात आनी आतां पळयता तुमचो पिक्यान सुद्दां ह्या क्षेत्रान आहा. तेका केन्ना पासून आवड जालें?
जर जेन्ना आमी आमी सुद्दां सुरवात केली की आमकां कोणी येवन बस हात धरून अशें शिकोवंक ना आसा, जे ते काम करीत तांकांच आमी फॉलो केले की ते कशें करतात, कशें हें आसता, काम कशें करप. आनी जे काम नजरे नजरे समोर आसता ते नजरे शिकत रावतात भुरगे. म्हणजे आतां ताका कशें आहा की जेन्ना आमी हांगर काम करता की तो पळयता की हे कशें काम करता, आतां एक मोल्ड कसो प्रेस करप, माती कशी मळप, हे सगळें तेज्या नजरे समोर आसा. म्हणून हें काम तशेंच शिकप. आनी हांवें सुद्दां अशेंच कामां शिकल्या. मागीर हेच्याकून फुडें म्हाका शिकोंक जाय आसलें, मागीर आनीक अनुभव घेवंक जाय आसलो, जे मोठे गणपती कशे तयार करता, सार्वजनीक गणपती कशे तयार करप, हेच्या खातीर हांवें एक थोडे थोडो तेंप हांवें मुंबय वचोन थंयसरूय शिक्षण घेतलें.
मुंबय कोणा कडेन घेतल्या तुमी?
मुंबय एक प्रसिद्ध आमचो एक सतीश वलीवाडकर हे मुर्तीकार, हे प्रसिद्ध मुर्तीकार, तेचे कडेन शिक्षणाचे धडे घेतले सर.
थंय कितलो टायम दिल्ल्या तुमी?
जवळ जवळ एक दोन वर्सां वचोन तेंचे कडेन हें केलें, थंयसर मार्गदर्शन तेंचें घेतलें.
दोन वर्सां. आतां हे चित्रशाळेक तरी कितली वर्सां जातली अंदाज?
अंदाज जर अशें म्हटल्यार की देडशे वर्सां तर क्रॉस जाली ते आमच्या चित्रशाळेक, कित्याक आमच्या आज्याच्या मामा कडसून सुरवात जाल्ली, आज्याचो मामा आमच्या, म्हणजे आतां ही पळोवंक गेल्यार चवथी पिढी आसा आमची.
क्रॉस जातले. आतां आमी पळयता तुमी गणेश मुर्त्या बरोबर राज्यान सगळी कडेन स्वामी विवेकानंद म्हणो नाका कितें वेगवेगळे पुतळे तयार करता आनी सरकार कडल्यान तुमकां जाय तशें सहकार्य मेळटा काय खंय तरी कमी पडटा?
मेळटा. आतां खुबशे मागणे आसतात. गणपती सोंपल्या उपरांत असो प्रश्न पडटा की थोड्यांचें काम कितें करपाचें, पूण आमी कामाची सुरवात तर आमी गणपती कडसूनच केल्या, म्हणजे गणपतीच्या आशिर्वादानच फुडें सगळें. आनी एक काम करीत रावप, कसले कसले मुर्ती तयार करीत रावप, असोच एक मनान हें आसलो की आतां पळोवंक गेल्यार जे आमचें प्रेजेंटेशन आहा, काम आहा की खूब थंय मुर्ती घातले, ते काम पळोवन अशें काम आमकां खुबशे गव्हर्मेंटाचें येता आनी तेंचोय खुबसो जावं ट्युरिजम डिपार्टमेंट आहा आमचें, जावं हँडिक्राफ्ट, तेंचो खुबशे सपोर्ट मेळटा, तेंचे ऑर्डर्स आसतात खुबशे आमकां.
आतां ही मुर्ती करप किंवा मुर्ती कशी करप हे तुमी सर्वसामान्यांक शिकयता, कॉलेजीन वयता, केन्ना स्कुलाच्या भुरग्यांकूय शिकयता आनी तुमी एकदां कोलवाळे जेलीनूय आमचे जे गुन्हेगार म्हणया तांकां खंयच्या तरी गुन्यांनी अडकले तांकांय तुमी मुर्ती शिकयताले, तो अनुभव कितें आशिल्लो तुमकां?
तो सुद्दां की सगळ्यान पयलीं आमच्या डिपार्टमेंटाक गरज कळ्ळें की सेंट्रल जेलीन एक ट्रेनर जाय म्हणून. जे काम आहलें पॉटरी, जे कुमारी कला आहा ती तांकां शिकोवपाक जाय आसली. ते एक हांवें चार म्हयने तांकां थंय पयलीं शिक्षण म्हणजे डिपार्टमेंटान म्हाजें सिलेक्शन केलें की तूंच हें दाखोवंक शकता सेंट्रल जेलीन, तूंच वच. आनी एक चार म्हयने तांकां हांवें ती पॉटरी ट्रेनींग दिली थंयसर, म्हणजे कुंभारी कला ही कशी करतात, चाकार कशे मडके तयार करतात. तेच्या उपरांत पावसान असो विशय येयलो की खंय तरी तांकां गणपतीची कला, म्हाजोच प्रस्ताव आहलो की तांकां गणपती शिकोवया थंयसर. आतां मातयेचे गणपती पळोवंक गेल्यार खुबशे गोंयभर मागणे आसतात, खंय तरी कमी पडटा मातयेचे गणपती, म्हणून तांकां म्हाजो असो प्रश्न आहलो की एक आमी खंय तरी तांकां मुर्ती चालू करया. मगीर तेच्या उपरांत आमी सगळी माती हे ते अरेंजमेंट केल्ली आनी मुर्ते सुद्दां तयार केल्ले, भरपूर मुर्ते, शंबर आनी वर्साक शंबर अशे तेंच्यांनी पयल्याच फावटी मुर्ते तयार करून अशे आमच्या हँडिक्राफ्ट डिपार्टमेंटाक बी खूब थंय अशें दिल्ले तेंचे.
आता तुमी घरगुती मुर्त्या बरोबरच सार्वजनीक मुर्त्योय करतात. सध्या जी मूर्ती तुमी हे करता पळय फिनिशींग, ती मूर्ती सार्वजनीक काय घरगुती?
ना, ही घरांतलीच आसा, घरानच पुजन जातलें. ही आमची हरमला वायंगणकर आहा फॅमिली, तेंच्या घरांतली मुर्ती आसा ही.
फॅमिली.
त्याच बरोबर कोरगांव सार्वजनिकची मुर्ती आसा थंयसर, मोपा पुलीस स्टेशन, आनी अशे घरगुती खुबशे मोठे मुर्ते आमकां आसा ऑर्डर.
ह्या मूर्ती व्यतिरिक्त तुमी आनी काय करतात?
आतां हे मुर्तेचें काम आमी एक दोन तीन म्हयनेच करता. तेच्या उपरांत जे सिमेंट सिमेंटचे स्टॅच्यू जावं फायबर ह्या कामानूच आसता आमी.
करता.
आमकां खुबशे गोंयान मागणे आसात, खूब थंय आमी मुर्ते करप चालू आसा आमचे.
कोण कोण तुमकां आतां मदत करता हेतून?
हे तर आमचे भुरगे आसतात सगळे ह्या कामान, जेन्ना केन्नाय गरज आसता ते थंय तरी जरी ते कामाक गेले की पार्ट टायम हय येवन विजीट दितात की काय गरज आसता, कामाक हेल्प कितें जाय ते हेल्प करतात. प्लस आनी एक दोग तीग जाण भुरगे आसता रेगुलर, सगळे मेळून आमी हें काम करता.
नवीन पिढी समज ह्या क्षेत्रान आयली जाल्यार तांचें करियर घडोवंक शकता, तुमचें कितें म्हणणें?
घडोवंक शकता. सगळ्यान पयलीं कशी की हे कलेची आवड जाय, जो पर्यंत आवड ना तो पर्यंत हें काम करूं शकना. आतां हे भुरग्यांक सुद्दां हे फोर्सफुली कोणाक आमी हाडूंक ना, यो तूं बस हांगर कर, जे तांकां आवड आहा म्हणून ते हांगर शाळेन येयले, तेंचे पेरंट्स घेवन हांगर येयले की आपल्या चेड्याक शिकय, जावं आपलें मार्गदर्शन कर, तुजे कडेन बरें मेळटलें, अशें हे अशें करून तांकां हांगर हाडले. आनी हे सुद्दां भुरगे बरे शिकतात. आतां म्हाकाय दिसता खूब उमेद जाता की हेंच्यांनी फुडें खंय तरी एक आमी जशे फुडें सरल्यात ते फुडें खंय तरी फुडें सरूंक जाय आनी एक बरे कलाकार जावंक जाय अशेंच आमच्या मनाक दिसता.
तूं कितवीत शिकता रे?
पयली.
पयलीन शिकता. खंय वयता, खंयच्या शाळेन?
विद्याप्रसाद.
विद्या प्रसारक प्री प्रायमरी स्कूल. केन्ना पासून ते मदत करता तूं पप्पांक मुर्ती करपाक किंवा काय मुर्ती करता तूं?
स्कुलाचे येयलो.
पयर तूं कॉलेजीन गेल्लो मरे, संत सोयरोबानाथ आंबिये, थंयसरय तुवें एक मुर्ती त्या कॉलेजीच्या भुरग्यांक दाखयली न्हू? तुका आवड आसा? व्हडलो जातकच कितें जातलो? आं, मुर्तीकार जातलो.
गणपती करतलो.
येस. तूं केन्ना पासून करता मुर्त्यो?
म्हाका जाली हांव नायन्थान आसतनाच्यान येता हांगा.
आनी आतां तूं पूर्ण वेळ ह्या चित्रशाळेक दिता?
हय, सकाळी आठांक येता, आठ ते णव ते स मेरेन काम करता. मागीर परत कामाक वयता.
कामाक खंय आहा तूं?
हांगा प्रायवेट जॉब करता.
आं, तुका पयलीं पासून कशी आवड जाली? घरान काय कोण मुर्तीकार तशें कोण नाशिल्ले?
म्हाका आवड म्हटल्यार पयलीं डॅडी म्हाका घेवन येतालो गणपती पळोवपाक, तेन्ना माती घेवन वयताले आनी तेन्नाच आमचो उमाकांत पोके तोच म्हाका माती दितालो, वचोन घरा वचोन मातशें शीक कर.
आं आं शिगा
मागीर हळू हळू मागीर डॅडी म्हणूंक लागलो तुका तो सांगतलो कितें करूंक जाय कितें नाका. म्हाका मागीर डॅडी हांगा घेवन येता.
पूर्ण मूर्ती करू शकता तूं तुज्या हातीन?
एक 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 फिफ्टी पर्संट जावंक शकता.
जावंक शकता.
आनी आतां आमचे आतां पी ओ पीचे गणपती आतां पुजतात पळय, तांकां हांव फक्त इतलें सांगूंक सोदता की आतां आमी घरान गणपती पुजयतात सगळे, पुजोवन मागीर आमचें कशें आसता, आमचे घरांतले विघ्न तो लांब व्हरता.
हय. व्हरता हय.
आतां दुसरे दीस वचोन पी ओ पी कोण पुजता तेंच्यांनी पळोवंक जाय की गणपती आमचे विघ्न व्हरपी स्वता विघ्नान आसता.
पळोवंक जाय, बरोबर. विसर्जीत जाल्ले हय.
आमचे आपले आमचे आतां कितें विघ्न आहा तो आपल्या पांया पोंदा व्हरता.
व्हरता
दुसरे दीस वचोन पळयशीत जाल्यार तो स्वता पांया पोंदा आसता.
सारकें, करेक्ट. तूं कुठून आलास?
मी महाराष्ट्रात सावंतवाडी.
सावंतवाडी. म्हणजे तू या बाबा पोकेंचा नातू काहीतरी भाचा आहे ना?
हो, होय होय.
किती वर्ष झाले तू या क्षेत्रात आहे?
आता चार वर्ष आधी हा हा चौथा चौथा वर्ष.
हां, काय करतो तू गणपतीच्या मूर्तीला? काय काय करत असतो?
फिनिशिंग, हात बीत लावणं सगळं.
आणि मूर्ती तयार करण्याचं काम झालं?
हो, चालू आहे.
तू एक मूर्ती करायला तुला किती वेळ लागेल पूर्ण मूर्ती हाताने?
एक हाताने करायला असं बघितलं तर थोडी थोडी जमते, पण आता एवढं प्रॉपर जमत नाही.
जमत नाही.
हां.
तरी किती वेळ देतो या माती मातीत हात घालायला?
माती मला आता फिनिशिंग मला करायला एक गणपती एक तास लागतो.
एक तास लागतो.
हो.
तरी दिवसाला किती वेळ या क्षेत्रात?
दिवसाला पूर्ण म्हणजे मी आता मामासोबत रातपर्यंत रात्रीपर्यंत अकरा वाजेपर्यंत करतो मी, टाइम देतो मी.
ओके. आणि मग आणि काय करतोस?
आणि आता कोर्स केला आहे. काम क कामाला पण आता जातो.
हां, कसल्या कामाला?
हॉटेल हॉटेलमध्ये.
हां, hotel. Okay, yes, thank you. नाव कितें तुजें?
युवराज पोके.
हां, तूं केन्ना पासून करता हे मुर्त्यो?
हांव फिनिशींग करता सात वर्सां जालीं.
आं, सात वर्सां जालीं.
हय.
तुका कशी आवड जाली फिनिशींग करपाची?
आवड म्हणजे काय, अशें आमी अशें पळोवपाक बीन येय न्हू गणपती.
आं, गणपती पळोवपाक येताले.
आं, तेन्नाच्यान अशें बारीक बारीक काम करूं अशें अशें शिकलो
आनी पयलीं कितें करतालो?
हांव. पयलीं हांव कॉलेज करी, कॉलेज जालें आतां कंप्लीट.
आं, आनी आतां मुखार कितें करपाचो विचार थारलाय?
आतां जॉब सोदता आनी हें काम करता गणपतीचें हेल्प करता भावाक.
आं आं, जॉब कसलो, गव्हर्मेंटूच जाय काय मुर्ती केल्यार सुद्दां करियर घडोवंक शकता न्हू?
हय हय, गव्हर्मेंट अशें ना, अशें प्रायवेटूय वचपा जाता, म्हणजे बरो जॉब.
पूण तुजो कितें विचार आहा? आं, बरो जॉब.
हय
आनी मागीर पार्ट टायम तूं मुर्त्यो करतलो.
हय.
येस.
म्हाजें नांव साईश गोवेकर.
आं, तूं खंयच्यान आयला?
हांव मोरजेचोच, ह्याच वाड्यार रावता, देववाडा.
मोर आं, देवळवाडो. तूं केन्ना पासून हे मुर्त्यांचे क्षेत्रान?
सो लगभग म्हाका आतां तीन ते चार वर्सां जालीं.
हय, सुरवातीक हांगारूच शिकपाक आयला काय आनी खंय शिकतालो?
मी मोरजेन तीन शाळेत काम केलं आहे पयलीं.
ओके. खंय खंय काम केलां तुवें?
सगळ्यान पयलीं आमची वरचावाडा शाळा आसली, दादा परब तशें शाळेत.
आं आं.
मग मी बाबी बाबी कडेन आनी हो आनी आतां इकडे.
बाबी कट्टेवाडा इथे इकडे. आता काय करतो तू सध्या?
सो आतां म्हाजें काम आहे गणपतीला फिनीश करायचं कलर्स.
फिनीश करपाचें. आनी कसली आवड आसा तुका?
नाही.
मागीर फ्युचराक कितें करपाचें आहा? मागीर नंतर व्हडलो जाल्या उपरांत ह्या कलेनूच रमतलो काय आनी कितें तरी वेगळें? नांव कितें?
अनिल पावसकर.
तूं काय करता हयसर?
मी या गणपतींचा हे आहे ना, डोक डोकी डोकं ते भरायचं काम करतो आहे.
फार्म. हां, तयार करताय फार्म. कितली वर्सां जालीं करतात?
मी आता इथे दोन वर्ष झाले हे काम करतो.
आं, दोन वर्सां.
नंतर मी वर्षभर फायबरचं काम करतो, फायबर सिमेंट साचा घालायचा, का काढायचा पीस असा.
फायबर. आहा, इथंच. ओके, ते करताय. बरें, thank you. Harji, तूं केन्ना पासून करता रे ह्यो?
आम्ही लहानपणा इस्कॉलान शाळेंसून सुरवात केली. मागीर आमी अशें हाफ टायम असो शाळा सुटली काय चालू केला.
आं, आनी आतां पूर्ण वेळ हेतूर?
पूर्ण वेळ अशें माती कामात.
आं
मागीर ऑफ सिजनाक आमचो गाडो आहे.
आं, तो गाडो चलयता.
मिनी
ह्या क्षेत्रान कितें करियर घडोवंक शकता, म्हणजे सगळें वेवस्थीत जावंक शकता, तुका कितें दिसता अनुभवान?
सकाळी न्यूज पेपर यूज हें करता, घरोघर पोस्ट करपाचें.
आं, आतां सद्या बाजारान पळय ते प्लास्टर ऑफ पॅरीसच्यो मुर्त्यो येतात, त्यामुळे ह्याचेर परिणाम जाता, तुका कितें दिसता?
आनी प्लास्टर ते बंद जावंक जाय सगळें.
बंद जावंक जाय न्हू? कितें करचें पडटलें बंद जावपाक जाल्यार?
ते बंद आतां लोकांनी घेवंक
आं, लोकांनीच पुजाप ना ते प्लास्टर ऑफ पॅरीसचे, मातयेचेच पुरप. येस. आमी आसात मोरजे पोकेवाडा आमचे उमाकांत पोके हांच्या गणपतीच्या चित्रशाळेत आनी ह्या चित्रशाळेक वट्ट देडशी वर्सां जाल्यात. आनी ह्या चित्रशाळेक सुरवातीक आमचे बाबा पोके जे जाणकार आशिल्ले, गांवांत ताका भरपूर मान आशिल्लो, ते संप्रदायान आशिल्ले आनी प्रत्येक संप्रदायाचो जो धर्म आसा, ते विचार आसा, ते लोकां पर्यंत पावोवपाचें ते काम करताले, नवीन कलाकारांक घडोवपाचें ते काम करताले. आमचे जे विजी शेटगांवकर जे बुवा आसात, किर्तनकार बुवा, तांकां किर्तनकार बुवा जावपा खातीर बाबा पोके हांचो मोलाचो वांटो आसा. तांचे खातीरूच विजी बुवा शेटगांवकर हे किर्तनकार जाल्यात अशें तांच्या कडल्यानूय आमकां कळ्ळां. आनी बाबा पोके उपरांत तांचे चले आसले, चल्या उपरांत तांचे नातू, नातू उपरांत पणटू ह्या चित्रशाळेंत आमी पळयतात वेगवेगळे गणपतीचे मुर्त्यो तयार करतात आनी नवीन भुरग्यांक शिकोवपाचें कामय आज उमाकांत पोके करता. उमाकांत पोके हांणी आमच्या गणपतीचे चित्रशाळे बरोबरच आमची ही कला आसा, पारंपारीक कला, ती कला साता समुद्रा पलीकडे व्हरपाचे यत्न केला. सरकारच्या माध्यमांतल्यान ते पोर्तुगालाक जावन आयले आनी थंयसर गणपतींचे मुर्त्यो कशे तयार करप, आमची पारंपारीक कला कशी टिकोवन दवरपाक, आमची संस्कृती आसा त्या संस्कृतीचें दर्शन तांणी विदेशांत थंयसर दाखयल्लें आसा. हे चित्र आमी पळयता. उमाकांत पोके हो एक युवक, तांणी ह्या मुर्तीच्या कलेत स्वता पूर्णपणे रमून घेतलेले आसात. मुंबय हांगासर एका गुरुजी कडल्यान तांणी मुर्तीकारा कडल्यान शिक्षण घेतले. त्या उपरांत तांणी ही चित्रशाळा आमची पारंपारीक पुर्वजांची आसा ती टिकोवन दवरली. फक्त ते गणपती करपा खातीर मर्यादीत रावले ना, तांणी वेगवेगळे स्टॅच्यू केले आनी वर्षाचे तिनशे पासष्ट दीस जर आमी पळयले ह्या चित्रशाळेन आयले तर ती ह्या चित्रशाळेन वेगवेगळे स्टॅच्यू आमकां दिसता. ते पुराय काम करतात. काम करतना बरोबरच ते हायस्कुलान वयतात, कॉलेजींनी वयतात आनी नवीन भुरग्यांक ही कला दिवपाचे तांचो बऱ्या पैकी यत्न आसता. आनी आमी पळयता आनी वेगवेगळ्या माध्यमांतल्यान आपली कला कशी सादर केल्या. सरकारय ताचो वेगवेगळ्या माध्यमातून दखल घेता, तांचो भोवमान करता. आनी आयज जर आमी पळयले सगळी कडेन आतां प्लास्टर ऑफ पॅरीसच्यो मुर्त्यो जाता. प्लास्टर ऑफ पॅरीसच्यो मुर्त्यो येवपा खातीर ताका कारणीभूत कोण आसता? सरकारूय नासता किंवा ते मुर्तीकारय नासता, ताका जप जापसालदार आसतात गणेश भक्त. कारण गणेश भक्तांक हलक्यो आनी व्हडांत व्हडल्यो मुर्त्यो जाय आसता. आयज काल रस्ते वेवस्थीत ना, त्या खातीर मुर्त्यो जड व्हरतलो जाल्यार अडचणी येतात. पयलींचे लोक जे आशिल्ले जाणकार ते माथ्यान दोन दोन किलोमिटर माथ्यानीच गणपती व्हरताले. तेन्ना खंयच्यो गाडयो नासले की आसली जाल्यार एखादी खटारी गाडी, त्या खटारी गाडींतल्यान अशे मुर्त्यो व्हरताले. पण आयज सगळे जाण व्हडले एकटो स्वता येता आनी एक मुर्ती घेवन वयता. ते प्लास्टर ऑफ पॅरीसच्यो मुर्त्यो हलक्यो आसता आनी आज आयज आमी जर बाजारांत पळयले, त्या बाजारांत ते मुर्तीकार मुर्त्यो विकना, तेची ती कला थंय दिसून येना. तो बाजारांतली एक प्लास्टर ऑफ पॅरीसची मुर्ती हाडटा आनी रंगोवपाचें काम करता. तेका आमी कित्याक म्हणून मुर्तीकार म्हणपाचें? आनी अशा मुर्तीकारांनी जे प्लास्टर ऑफ पॅरीसच्यो मुर्त्यो विकतात तांणी खरें म्हटल्यार ते हस्तकला महामंडळा कडल्यान जे अनुदान आसता तें अनुदान तरी कित्याक घेवपाक जाय, किंवा माती मळून करपा खातीर जी यंत्रां मेळटा ताचोय लाभ तांणी घेवपाक जायना. जे खरे मातयेन काम करतात त्या मातयेकारांक ती मशिनां दिवपाची गरज आसा. तांकां अनुदान दोनशी न्हू, तेका एका मुर्ते फाटल्यान पांचशी रुपया अनुदान दिले तर ती मुर्तीकार आयज एखादे शंबर मुर्ती करता जाल्यार फुडल्या वर्सा ते दोनशी मुर्ती करपाची तांची क्षमता आसा. आयज काल सगळी कडेन माती मेळटली भविश्यांत हाचोय विचार आसा. त्या खातीर सद्या शांडू माती जी बाजारान उपलब्ध आसा ती माती भविश्यान जर त्या माती पासून मुर्त्यो केले तर ती माती म्हागाय किंवा वाडची ना न्हू, ताचो रेट वाडचो ना न्हू, ताचेरय नियंत्रण खंय तरी सरकारान दवरचें. आनी ताचे खातीर जर सरकारान एखादें अनुदान दिलें तर नवीन कलाकार घडोवंक शकतात आनी नवीन मुर्तीकारय जावंक शकता. आमी उमाकांत पोके आनी त्यांच्या कुटुंबिया कडेन पळयले जाल्यार तांच्यांनी अनेक कलाकार घडयल्ले आसा. हांगासर जे विद्यार्थी आसात, कॉलेज कुमार येतात, स्वता मुर्त्यो तशे कशें तयार करप हाचें काम करता. आपल्या कामा बरोबरच ते ह्या कलेच्या माध्यमातून येवन आपली कला फुडें व्हरपाचें काम करत आसा अशें ह्या माध्यमांतल्यान आमकां चित्र दिसून येता. उमाकांत पोके हांणी जे नवीन कलाकार घडयले ते आमची पारंपारीक कला ह्या मुखारय फुडें व्हरतलो असो आमकां ह्या माध्यमांतल्यान विश्वास दिसता. हांव निवृत्ती शिरोडकर, Gomantak TV खातीर.